ज्ञानेश्वर बच्चाव हे शेतात नांगरणीचे काम करून ट्रॅक्टरने घरी परत येत असताना नाल्याच्या बाजूने असलेल्या अरुंद रस्त्यावर अंदाज चुकल्यामुळे ट्रॅक्टर नाल्यात उलटला या भीषण अपघातात ज्ञानेश्वर ट्रॅक्टरच्या खाली दाबले गेले व त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला या घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला मृत ज्ञानेश्वर यांच्या पश्चात पत्नी दोन लहान मुले आई वडील आणि भाऊ असा परिवार आहे या दुर्घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून स्थानिक ग्रामस्थांनी या अरुंद रस्त्याच्या कामाची तात्काळ मागणी केली आहे अशा उपघांधांना आळा बसावा यासाठी प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे बागलाम वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य देवळा